मग काय लवकर पाठवा फक्त मला भांडे धुवायला. चाल ना, धाव ना.
आपल्या जिल्हा परिषद Jalna प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत आपण आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पा पारध बुद्रुक या ठिकाणी शालेय पोषण आहारामध्ये दैनिक ज्या प्राक पाककृती आहेत त्या वेगवेगळ्या पाककृती या ठिकाणी आपण घेत असतो. त्यामध्ये आठवड्यातून खीर आहे, तांदळाची खीर आहे, त्यामध्ये मटकी स्प्राऊट, दोन दिवस मटकी स्प्राऊट, दोन दिवस वाटाणा स्प्राऊट आणि दोन दिवस मूग स्प्राऊट. या स्प्राऊट देण्याचं उद्दिष्ट शासनाचं असं आहे की त्यामधून वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्यातून मिळणारं जे प्रथिन आहे ते मुलांना मुलांच्या पोषण आहारामध्ये जातील आणि मुलांची तब्येत, त्यांचं आरोग्य सुदृढ राहील. आणि त्यामध्ये वेगवेगळ्या दिवशी आपल्या व्हेजिटेबल पुलाव, जे मुलं व्हेजिटेबल अंडा पुलाव आहेत, दर बुधवारी आपल्याला अंडा पुलाव देण्याचं नियोजित आहे. त्यामध्ये त्यानंतर मूग डाळ खिचडी, चवळी खिचडी आणि मटर पुलाव असे वेगवेगळ्या पाककृती आपल्याला शासनाने ठरवून दिलेल्या आहेत. त्यानुसार आपण आपल्या शाळेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने माझे सगळे टीम जी आहे, शिक्षक वर्ग, ते सगळे सहकार्य करतात. ते शालेय व्यवस्था व्यवस्थापन समितीची मंडळी सुद्धा अधूनमधून या ठिकाणी येऊन आपल्या शालेय पोषण आहाराची चव घेतात. पत्रकार बंधू सुद्धा या ठिकाणी येतात. आजच आपल्या गावचे पत्रकार श्री तेजराव भाऊ दांडगे हे येऊन त्यांनी स्वतः आपल्या या पोषण आहाराची शहानिशा केली. स्वतः स्प्राऊट आणि मुगडाळ खिचडी होती आज, त्याची चव घेतली आणि समाधान व्यक्त केले.
धन्यवाद. तर आपण अं, आपला जो हा मेनू दररोजचा जो आहे अं, त्यासाठी आपण ग्रुप पण बनवलेला आहे पालकांसाठी.
हो हो आपण पूर्ण या शाळेत जेवढे विद्यार्थी शिकतात त्या सर्व पालकांचा आणि पत्रकारांचा, त्याचप्रमाणे या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य जे आहेत त्या सर्वांचा एक गावाचा आपलं गाव आपली शाळा हा एक ग्रुप तयार केलेला आहे, व्हॉट्सअप ग्रुप. आणि त्या ग्रुपवर आपण दररोज शाळेचे गुणवत्तापूर्ण शिक्षण चालतं त्याविषयी काही व्हिडिओज असतील, काही कमी इव्हेंट्स असतील, खेळाचे इव्हेंट्स असतात, त्यानंतर या पोषण आहाराचे काही पाककृती असतात, त्या आपण या ग्रुपवर दररोज शेअर करतो.
धन्यवाद.
साचते या ठिकाणी आणि या पाण्याचं बाष्पीभवन होतं. बाष्पीभवन झाल्यानंतर खाली शिल्लक काय उरते मग?
राहते खाली. म्हणजे या ठिकाणी आपण जर निरीक्षण केलं तर हे पण बाष्पीभवनाचं उदाहरण आहे.
आपल्या शाळेला असे डिजिटल बोर्ड, दोन बोर्ड आपल्याकडं आहेत उपलब्ध. महाराष्ट्र शासनाने आपल्याला ते उपलब्ध करून दिलेले आहेत जिल्हा परिषदच्या माध्यमातून. तर या डिजिटल बोर्डामध्ये इयत्ता पहिली ते आठवीचा अभ्यासक्रम आहे आणि त्या अभ्यासक्रमाच्या आधारे आणि या डिजिटल बोर्डाच्या आधारे आपण विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे अध्यापन करू शकतो. विशेष म्हणजे यावर आपण एक व्हाईट बोर्ड आहे हा, यावर फलक लेखन सुद्धा छान प्रकारे करू शकतो. विविध त्याच्यामध्ये कलर्स आपल्याला घेता येतात. तर याचा वापर करून आपण फलक लेखन सुंदररित्या करू शकतो. एखादी कविता असेल, एखादं गीत असेल तर हे गीत यावर ऐकू शकतो. एखादा पाठ असेल त्या पाठाच्या संदर्भानं काही व्हिडिओ असतील, काही संदर्भ फोटो असतील, हे आपण यामध्ये पाहू शकतो आणि आपलं अध्यापन अधिक परिणामकारक करू शकतो. आणि विद्यार्थ्यांना सुद्धा या डिजिटल बोर्डच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे ज्ञान मिळू शकतं.